नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला फ्लॉवर मटार मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचा आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. फ्लॉवर मटार मसाला बनवण्यासाठी मी इथे एक गड्डा फ्लॉवरचा घेतला आहे, अर्धी वाटी ताजा मटार घेतला आहे. हा फ्लॉवर मी पहिल्यांदा असे तुकडे करून घेतले फ्लॉवरचे, त्यानंतर धुवून स्वच्छ धुवून मी मिठाच्या पाण्यामध्ये हा जरा वाफवून घेतलेला आहे. फोडणीसाठी मी इथे एक बारीक कांदा चिरून घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, सात आठ कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. मसाल्यांमध्ये मी इथे एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे, दोन चमचे लाल तिखट घेतलं आहे, एक चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून मी इथे तेल घालते. इथे तेल गरम झालंय, आता यामध्ये मी जिरं घालते एक चमचाभर. जिरं फुललं, आता यामध्ये एक चमचा राई घालते. राईसुद्धा इथे तडतडली. आता यामध्ये कांदा घालते मी. हा एक कांदा मी बारीक चिरून घेतलाय. कढीपत्त्याची पानं सुद्धा मी यामध्ये घालते. थोडासा कांदा आपला ट्रान्सपरंट होईपर्यंत हे परतायचं. इथे कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. आता यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घालते. अर्धा चमचा घेतली आहे मी ही. याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलाय, त्यासोबतच मी इथे थोडीशी कोथिंबीर घालते फोडणीमध्ये.
हा टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे भाजीची टेस्ट एकदम अप्रतिम अशी लागते, त्यामुळे मी थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये सुद्धा घातली आहे. आपला इथे टोमॅटो सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये आपण मटार घालूया. मटार आपण थोडासा हा वाफवून घेऊया, झाकण ठेवून पाच सात मिनिटं वाफवून घेऊया. सात मिनिटं झालीत. आता आपण झाकण काढून घेऊया. व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं आहे मी. मटार बघूयात आपण शिजला आहे का. एटी पर्सेंट शिजला आहे. आता बाकीचा ट्वेंटी पर्सेंट आपण फ्लावरसोबत शिजवून घेऊया. आता यामध्ये फ्लावर ॲड करूयात. हा फ्लावर मी वाफवून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते मी हे सर्व. इथे व्यवस्थित सर्व मिक्स करून झालंय. पाण्यामध्ये आपण फ्लावर वाफवून घेतल्यामुळे त्यातली कीड किंवा घाण वगैरे धूळ वगैरे काय असेल ते पाण्यामध्ये निघून जाते. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. हळद, गरम मसाला, काश्मीरी लाल तिखट, लाल तिखट आणि यामध्ये आता मीठ घालूयात आपण. फ्लावर वाफवताना सुद्धा मी मीठ घातलं होतं, पाव चमचाभर मी मीठ घातलं होतं यामध्ये शिजवताना. आता मी अर्धा चमचा मीठ घालते. तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते. सर्व मसाले यामध्ये कोट करून घेते भाजीमध्ये.
इथे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. फ्लावरसुद्धा आपण वाफवून घेत घेतला तेव्हा तो फ्लावरसुद्धा एटी पर्सेंट शिजला होता. आता फक्त आपल्याला याला पाच मिनटं फक्त झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाच मिनटं झाले, झाकण काढूया. तर थोडीशी कोथिंबीर घालते मी. पुन्हा हे मिक्स करून घेऊया. इथे इथे आपला फ्लावर मटार मसाला तयार आहे. इथे आपला चमचमीत असा फ्लावर मटार मसाला खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत, झणझणीत आणि चटपटीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.